घोरण्याचा त्रास मुळासकट बरा करणारे सात घरगुती उपाय आज आपल्याला पाहायचे आहेत. कोणताही वेळ न दवडता सुरू करूया या घरगुती उपायांना. मित्र हो, यातील पहिला उपाय तो म्हणजे खोबरेल तेलाचा. तुम्ही कोणत्याही कंपनीचं खोबरेल तेल घ्या, कोकोनट ऑइल घ्या आणि या ठिकाणी मी हे कोकोनट ऑइल घेतलेलं आहे. हे कोकोनट ऑइल आपल्या घशाला, आपल्या गळ्याला आपण अशा प्रकारे लावायचं आहे. या तेलाने आपण मसाज करायची आहे. हे तेल आपल्या घशामध्ये, आपल्या गळ्यामध्ये आपण मुरवायचं आहे. हा उपाय सकाळी अंघोळ करण्यापूर्वी अर्धा ते एक तास आधी आपण करायचा आहे आणि त्यानंतर आपण अंघोळ करू शकता. हे तेल जसजसं आपल्या घशामध्ये मुरतं, आपल्या गळ्यामध्ये मुरतं, तसतसं आपल्याला आपल्या घशातील स्नायू हे मजबूत बनतात, त्यांच्यामध्ये मजबूती येते आणि घोरण्याचा त्रास बंद होतो. हा उपाय तुम्हाला दीड ते दोन महिने सातत्याने दररोज करावा लागेल अंघोळ करण्यापूर्वी. तर हा झाला आपला पहिला उपाय खोबरेल तेलाचा. याचे कोणतेही साईड इफेक्ट अजिबात होत नाहीत. यानंतर पाहूया दुसरा उपाय. मित्र हो, पुढचे सहा उपाय जाणून घेण्यापूर्वी विनंती आहे, जर तुम्हाला आमचे हे व्हिडिओ आवडत असतील कृपया व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. सोबतच आपण अशाच प्रकारच्या घरगुती उपायांसाठी आपल्या Best Marathi चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू शकता. घोरण्याची समस्या दूर करणारा दुसरा घरगुती उपाय आता आपण पाहूया. यासाठी आपण गाईचं अगर म्हशी म्हशीचं साजूक तूप आपल्याला घ्यायचं आहे आणि हे जे तूप आहे, साजूक म्हणजे काय तर शक्यतो घरी तयार केलेलं हे तूप असावं. तर हे तूप गरम करून कोमट करून याचे फक्त दोन दोन थेंब आपण झोपताना उजव्या आणि डाव्या नाकपुडीत टाकायचे आहेत. झोपताना उजव्या आणि डाव्या नाकपुडीत दोन दोन थेंब टाकायचे आहेत. लक्षात ठेवा, हा उपाय जर तुम्हाला सर्दी असेल किंवा कफ असेल तर हा उपाय आपण करू नका, अन्यथा सर्दीची कफची समस्या वाढू शकते. जर सर्दी कफ असेल तर आपण याच्याऐवजी तुपाच्या ऐवजी हे सरसोचं तेल आहे, याचा अर्थ सरसोला आपण मोहरी असं म्हणतो, मोहरीचं तेल आहे. तर हे मोहरीचं तेल कोमट करून याचे एक एक थेंब आपण दोन्ही नाकपुड्यामध्ये टाकू शकता कोमट करून, याने सुद्धा फरक पडतो. फक्त लक्षात ठेवा, सरसोचं तेल हे प्रकृतीने गरम असतं आणि म्हणून याचा वापर जास्तीत जास्त दोन आठवडे आपण करू शकता, त्याहून जास्त हे तेल वापरू नका. जर हे तेल टाकल्यानंतर नाकामध्ये एक प्रकारचा कोरडेपणा जाणवणं किंवा उष्णता वाढल्यासारखं वाटणं, गरम वाटणं या जर समस्या तुम्हाला जाणवत असतील तर सरसोच्या तेलाच्या ऐवजी आपण हे तिळाचं तेलसुद्धा वापरू शकता. तिळाच्या तेलाचा सुद्धा वापर आपल्याला करता येतो. एक एक थेंब किंवा दोन दोन थेंब हे तिळाचं तेल आपण रात्री झोपताना कोमट करून आपल्या दोन्ही नाकपुड्या टाकावं, याने सुद्धा चांगला फरक पडतो घोरण्याला. आता तिसरा उपाय पाहूया. घोरणे बंद करणारा तिसरा घरगुती उपाय. यासाठी आपल्याला गरज आहे जायफळाची. तुम्हाला जायफळ माहीत असेल, हे स्वयंपाकघरात वापरतात. आणि सोबतच ही आहे आंबे हळद. हळदीचे अनेक प्रकार असतात, त्यातील आंबे हळद ही औषधी गुणधर्मांनी युक्त मानली जाते. तर आंबे हळद आणि जायफळ यांचा वापर आपण करून आपली घोरण्याची समस्या आपण थांबवू शकतो. तर हा उपाय आपण नक्की कसा करावा, तर यासाठी हे जे जायफळ आहे हे जायफळ आपण या ठिकाणी थोडंसं क्रश करून घेतलेला आहे, त्याची पावडर केली आहे. ती थोडीशी पावडर लागते, एक दोन चिमूटभर. तर ही पावडर आपली तयार झाली. तर ही जी एक दोन चिमूटभर पावडर आहे, हे पहा, ही आपली एक साधारण दोन तीन चिमूटभर पावडर तयार झाली. याच्यामध्ये आपल्याला ही आंबे हळद साधारणपणे एक दोन चमचे टाकायचे. आंबे हळद हा एक आणि हा दोन, दोन चमचे आपण आंबे हळद टाकलेली याच्यामध्ये. तर असं हे जे मिश्रण आहे तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन याचा एक घोळ आपल्याला तयार करायचा आहे. याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आंबे हळद जी असते तिच्यामध्ये आपल्या घशाची सूज कमी करणारे गुणधर्म असतात. लक्षात घ्या, आपल्याला जो घोरण्याचा त्रास होत आहे त्या पाठीमागचं मूळ कारण म्हणजे आपल्या घशातील जे स्नायू आहेत त्यांचं शिथिल पडणं. हे स्नायू जेव्हा शिथिल पडतात तेव्हा आपल्याला घोरण्याचा त्रास हा होत असतो आणि या स्नायूंना मजबूती प्रदान करणं किंवा त्यांच्यातली शिथिलता घालवणं यासाठी हा घरगुती उपाय अत्यंत कारगर ठरतो, महत्त्वाचा ठरतो. तर आवश्यकतेप्रमाणे आपण याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, त्याचा छान असा घोळ तयार करायचा आहे आणि हा तयार झाल्याच्या नंतर एक पाच दहा मिनिटे आपल्याला हा घोळ आहे असाच ठेवायचा आहे, जेणेकरून जायफळ आणि ही आंबे हळद यांचे औषधी गुणधर्म हे एकत्र होतात, एकमेकामध्ये ते चांगले मिक्स होतात आणि त्यातून जी औषधी तयार होते ही औषधी आपला घोरण्याचा त्रास बंद करणार आहे. तर असं हे मिश्रण एक पाच मिनिटे आपल्याला अशाच प्रकारे ठेवायचं आहे, जेणेकरून त्याचे गुणधर्म एकत्र येतील. मित्रहो, हे उपाय करत असतानाच काही जनरल टिप्स मी तुम्हाला सांगतो. जसं की एका अंगावरती आपण शक झोपण्याचा प्रयत्न करावा. जर तुम्हाला घोरण्याचा त्रास आहे तर थेट पाठीवर झोपण्याच्या ऐवजी आपण एका अंगावर उजव्या किंवा डाव्या कुशीवरती झोपा, त्याने घोरण्याचा त्रास बऱ्याच अंशी कमी होतो. सोबतच रात्री लवकर जेवण करणं, लवकर झोपणं ही सवय जर तुम्ही लावून घेतली, जागरण जर आपण केलं नाही तर त्याने सुद्धा या समस्येला आराम मिळतो. रात्रीच्या वेळी अल्कोहोल किंवा सिगारेट असं व्यसन जर तुम्ही करत असाल तर ते सुद्धा तुम्ही बंद करायला हवं, कारण त्याने सुद्धा घोरण्याचा त्रास वाढत असतो. तर असं हे मिश्रण एक पाच मिनिटे आपण ठेवायचं आहे, त्याचे गुणधर्म एकत्र होऊ द्या आणि त्यानंतर आपल्या घशाला याचा अशा प्रकारे आपण लेप लावायचा आहे. आपल्या घशाला या मिश्रणाचा, या औषधी मिश्रणाचा आपण अशा प्रकारे छानसा लेप लावणार आहोत. मित्रो, हा लेप लावल्याच्या नंतर आपल्याला साधारणतः एक तासभर हा लेप असाच ठेवायचा आहे आपल्या घशाला, आपल्या गळ्याला. तासभर हा लेप असाच राहू द्या. याने काय होतं, आपल्या घशाचे स्नायू हे पूर्ववत होतात, त्यांच्यामधला शिथिलपणा, लूजपणा, लूजनेस निघून जातो. तर अशा प्रकारे छानसा लेप आपल्या घशाला, गळ्याला आपण करायचा आहे. तासभर याला असंच ठेवायचं आणि त्यानंतर एखाद्या स्वच्छ कपड्याने, कापडाने हा सगळा लेप पुसून टाकायचा एका तासानं, आणि त्यानंतर तुम्ही नित्यकर्म तुमची करू शकता. हा उपाय दिवसभरात कधीही करता येण्यासारखा आहे. तर हा आंबे हळद आणि जायफळाचा अत्यंत चांगला घरगुती उपाय तुम्ही नक्की करा. आता पुढचा उपाय आपण घोरणे बंद करण्यासाठी पुढचा जो घरगुती उपाय आहे त्यासाठी आपल्याला आवश्यक आहे सुपारी. एक साधी सुपारी आपण घ्यायची आहे आणि या सुपारीला आपण बारीक करून घेऊ. तर आपण हा उपाय करण्यासाठी सुपारीचा एक फक्त एवढासा आपला तुकडा आवश्यक आहे, अगदी छोटासा तुकडा, खूप जास्त सुपारी लागत नाही. एवढा एक तुकडा आपण घ्यायचा आहे आणि या तुकड्याची आपल्याला बारीक पूड करून घ्यायची. या ठिकाणी ही या सुपारीच्या खांडकाची बारीक पूड आपण केलेली आहे. आता ही जी पूड आहे याचा आपल्याला काढा बनवायचा आहे. होय, याचा आपल्याला काढा बनवायचा आहे. हा काढा प्यायचा नाही आहे, तर त्याचा वापर कसा करायचा मी सांगतो. यासाठी ग्लासभर पाणी आपण घ्यायचं आहे. हे ग्लासभर पाणी आपण याच्यामध्ये टाकू आणि हे जे पाणी आहे याला व्यवस्थित उकळवून घ्यायचं. याला व्यवस्थित उकळवून घ्यायचं. एक पाच मिनिट याला उकळू द्या. पाणी बऱ्यापैकी त्याचा आटेल आणि आटल्यानंतर आता तुम्हाला मी झटपट दाखवतो कारण व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठा झालेला आहे. एकदा का हे उकळलं व्यवस्थित की हे जे पाणी आहे हे उकळलेलं पाणी आपण गाळून घ्यायचं आणि गाळून घेतल्यानंतर कोमट असताना हे पहा थोडा वेळच टाकला आणि त्याचा रंग तुम्ही पाहू शकता चेंज झालेला आहे, रंग बदललेला आहे. तर ह्याचा रंग बऱ्यापैकी बदलेल, लालसर चॉकलेटी रंग होईल. या पाण्याने आपण चूळ भरायची, गुळण्या करायच्यात. जसं आपण गार्गलिंग करतो अगदी त्या प्रकारे आपल्याला हे गार्गल करावं लागेल. घशामध्ये ज्या प्रकारे आपले घसा जेव्हा दुखू लागतो तेव्हा आपण जशा गुळण्या करतो तर तशा आपल्या गुळण्याच्या करायच्या आहेत, चूळ भरायची रात्री झोपण्यापूर्वी, रात्री झोपण्यापूर्वी. तर हा जो उपाय आहे हा उपायसुद्धा आपल्याला साधारणतः एक ते दीड महिने करावा लागेल. ही सुपारी तुरट प्रवृत्तीची असते, तुरट चवीची असते, याने आपल्या घशातील मांसपेशी मजबूत होतात. जड झालेली जीभसुद्धा याने सैल बनते आणि हा जो त्रास आहे घोरण्याचा हा बऱ्याच अंशी लवकरात लवकर कमी होतो. तर मित्र हो, हे होते एक साधारणतः एक चार पाच उपाय मी तुम्हाला सांगितले. अजूनही उपाय आहेत परंतु व्हिडिओ फार मोठा झालेला आहे. पुढचे उपाय आपण पुढच्या सेशनमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहू. तोपर्यंत जर हे व्हिडिओ आजचे आवडले असतील व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा, कमेंटमध्ये व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा आणि आपल्या Best Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे घरगुती उपाय, आयुर्वेदिक उपाय तुमच्यापर्यंत सातत्याने पोहोचत राहतील. धन्यवाद. Thank you.